मित्रांनो, आज करडी येथे अ, भव्य असा पट झाला आणि त्या पटामध्ये दोन नंबरच्या मानकरी भारत बांडा आणि जीवनभाऊ बिसेन यांची माडी हे दोन नंबरला विजय झाली आहे एक चार हजारासाठी. तर जीवनभाऊ आपल्या सोबत आहेत आणि मागल्या वर्षीची नामांकित बैल म्हणून त्याची ओळख होती. येरली या पटामध्ये एकसष्ट हजाराच्या मानकरी झालेला होता बाजार या बैलात. तर काकाजी आपल्या सोबत आहेत. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
सर्वात आधी सर्वांना आपले संपूर्ण नाव सांगा.
माझे नाव आहे जीवन वसंता बिष्णू परसोडे.
आणि तुमच्याकडे आता सध्या किती बैल आहेत काकाजी?
आपल्याकडे बैल आहेत दोन.
दोन.
दोन बैल आहेत. माडी नावाचा एक बैल आहे आणि घरी गोरा आहे.
गोरा.
हां. आता दोन पटा तीन पटा झाली.
हा.
हा बांडा बैल टाकला आहे मी भावाला.
हा.
त्याच्या पहिल्या पटाला पाच नंबरला खेळले.
हा.
दुसऱ्या पटाला ती करडीच्या पटात दोन नंबरला जिंकले.
हम्म.
खैरीच्या पटाला पाच नंबरला जिंकले.
म्हणजे आता हळूहळू तुमची सुरुवात आहे.
सुरुवात झाली.
तिसरंच पट आहे ना?
हा तिसरी.
तर याच्यानंतर कुठच्या पटात जायचं तर काकाजी?
आता एक कोठा रेंगे पारला आहे आणि इकडे एक आपला
गांगला.
गांगलाचा पटा. आता दोन पटा मिळून कोणी एका पटावर द्यावा लागेल.
अं, आज काल किती सेकंड म्हणले ते बाबा काकाजी तुमचे?
काल सेकंद एकतीस सेकंद एकचाळीस पॉईंट.
एकतीस सेकंद एकचाळीस पॉईंट.
हा,
आणि विरुद्ध जोड्याचे
विरुद्ध जोड्याचे होते एकचाळीस सेकंद एकोण एकोणीस पॉईंट.
एकचाळीस सेकंद एकोणीस पॉईंट. आणि अं, म्हणजे तुमच्या मागल्या वर्षी खूप असे पट्टे झाले.
हा,
अं, किती पट्टा तुम्ही मागल्या वर्षी एक एक नंबरला काकाजी?
मागच्या वर्षी एक प एक नंबरला पळी चालली आमची चार पाच सहा पट.
सहा पट्टा. आणि तेही सर्व टॉपच्या पट्ट्यामध्ये.
हा एकही नंबर.
एक एक नंबर.
हा
हो. आणि आता ते तर तयारी चालू आहे.
हा एक नंबरला चालली मागच्या वर्षी.
अं, पट्टा तुमचे एक नंबरला
आता यंदा आता आपली ह्या पटापासून सुरुवात झाली.
या पटावर.
हा
अं, बा- भारत अं, यांच्या यांच्या गाथा तर मस्त जमलाय.
हा गाता वगैरे बढिया जमलाय.
बांडी दोन्ही दूर चालते का?
दोन आहे दोन्ही दोन आहे बैल दोन आहे दुरी चालते.
दोन्ही दूर.
आपल्याला काही टेन्शन नाही.
आज तर मस्त फरकाचा गेम झाला तुमचा.
हा गेम चांगला झाला. आता आपण तर समोर नव्हतो ना, आपण मागेच होतो.
हा हा.
पण बैल लागले होते
बादशाह आणि
बादशाह सम्राट कुराडी.
बादशाह सम्राट कुराडे. त्याच्यात सम्राट बैल तर नॉकआउट होता आजपर्यंत.
हा हा
तर ते आता या खेळ पडले आहे.
यायना जमवला.
हा. आणि मागल्या वर्षी जे जसे तुमचे सहा सात पट झाले, तुम्ही म्हणजे नामांकित कातकर होत्या, क- काही मोठ्या मोठ्या गाडा मालकाची तुम्ही जोड्या चालवल्या.
हा हा जगत गुरुजीना मला जगत गुरुजीपासूनच म्हणजे एक नंबरची जोडी बघेले गुरुजीची जोडी चालवत होती एक नंबरची. बघेले गुरुजीच्याच जोडीवर मला एक नंबरचा सवार झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मी जगत गुरुजीकडे गेलो. जगत गुरुजीची जोडी पाच वर्ष ज जगत गुरुजीच्या जोड्या चालवल्या.
किती किती म्हणजे वर्ष झाले तुम्हाला आता कातकरकी करता तुम्ही?
मला कातकरकी करून राहिलो तर बावीस वर्ष झाली, वीस बावीस वर्ष.
बावीस वर्ष. आणि आता तुमचा मुलगा प्रेम बिसेन याच्या
हा, आता माझा मुलगा आहे तो प्रेम भीषण, आता घरची जोडी तोच चालवतो.
या जोडीवर पण सुद्धा तो सवार होता.
हा, तोच सवार आहे या जोडीवर.
आज तुम्ही काही जोड्या वगैरे चालवलं नाही का काही?
नाही नाही, आपण जोडी वगैरे चालवणं बंद केलं आता. यंदा जोडी चालवलाच नाही आपण.
यंदा जोडी चालवलं आणि
नाही, घरची जोडी तो पोरगाच चालवते आणि इल्मी भाऊची जोडी पोरगाच चालवते.
आता जसा आपले आता नवीन नवीन मुलं आहेत म्हणजे नाही का आपल्या जे आपल्या क्षेत्रामध्ये काम करायसाठी नाही का, कातकरकी करायसाठी, तर त्यांनी कसा अनुभव घेतला पाहिजे?
हा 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 अनुभव घेतला पाहिजे. एका शिकीनं शिकते माणूस.
हा,
पहिले कमजोर जोडीवर बसा, मग त्याच्यानंतर थोडीशी चांगल्या जोडीवर बसा, मग हळूहळू नंबरच्या जोड्यावाला मालक बोलवतो.
बरोबर.
हा
म्हणजे अनुभव त्याच तिथूनच येतो.
हा, तेथूनच आणि अनुभव घेणे हा गरजेचं महत्त्वाचं.
तुम्हाला कातकरकी कोणी शिकवलं का कधी?
मला कातकरते म्हणजे मी बघेले गुरुजींना सांगितलं मला का असं हाणावं तसं हाणावं म्हणून.
तुम्हाला आता तीस पस्तीस वर्ष झाले असेल ना कातकरकी?
हा,
आता यंदा वर्षीपासून बंद केला.
यंदा बंद केलं बाबा, कारण आपल्याला जमाना थोडं.
हम्म. आता प्रेमला शिकवलं.
आता प्रेम चालवून राहिला, बढिया एक नंबरच्या जोड्या चालवून राहिला तोही.
तर यंदा किती, अरे आज किती जोड्या चालवल्या त्याच्या?
आता त्यांना दोन जोड्या तीन जोड्या चालवल्या.
तीन जोड्या चालवल्या.
हा,
काय सांगाल काकाजी आणखी नवनवीन
सगळा बढिया आहे बाबा, असाच चालल्या पाहिजे आणि भगवंताची कृपा झाल्या पाहिजे.
नवनवीन काय आला पाहिजे पटा वगैरे म्हणजे आपल्या इथं?
हा, नवीन पटा आता चालूच आहे.
आज करडिया पट मस्त जबरदस्त केला त्यांनी नियोजन असताना
हा, जबरदस्त झाला, पटही चांगला झाला, घडीचा बढिया.
आणि सेकंद गडी मस्त.
सेकंद घडी बढिया. घडी अशी हात घडी नाही पाहिजे, सेकंद घडीच पाहिजे. सेकंद घडी नाच चांगला होतो.
धन्यवाद काकाजी.
नमस्कार.